माजी मुख्यमंत्री तेलंगणाचे के चंद्रशेखर राव यांच्या कन्येला काल अटक केली. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर त्यांना अटक केली. एका महिलेला, त्या माजी खासदार आहेत, इतका मोठा इलेक्ट्रॉल बॉन्डचा घोटाळा समोर आला. हजारो कोटी रुपये ब्लॅक मनी, भ्रष्टाचाराचा पैसा, धंद्याच्या बदल्यात चंदा. ज्या कंपनीचा टर्नओव्हर दीडशे कोटी आहे ती कंपनी तीनशे कोटीचा निधी देते, म्हणजे कोणीतरी हा त्यांना काळा पैसा दिला आणि तो पैसा इकडे आला. सहा औषध कंपन्या, औषधं महाग का झाले हे तुम्हाला आता कळलं असेल. शेकडो कोटी रुपये औषध कंपनी आणि हॉस्पिटलने भारतीय जनता पक्षाला दिले. गेमिंग कंपन्या, जुगार, लॉटरी, ऑनलाईन यांनी हजारो शेकडो रुपये भारतीय जनता पक्षाला दिले. ज्यांच्यावर ईडीची कारवाई सुरू आहे, ज्यांच्यावर छापे पडले त्या कंपन्यांनी भारतीय जनता पक्षाला पैसे दिले. खरं म्हणजे मनी लॉन्ड्रिंगची केस ही भारतीय जनता पक्षाच्या अध्यक्षांवर आणि प्रधानमंत्री यांच्यावर चालायला पाहिजे आणि त्यांना अटक केली पाहिजे. तुम्ही विरोधी पक्षाच्या नेत्यांना अटक करता आणि तुम्ही सगळा हजारो कोटीचा लुटमार आणि दरोडे टाकून मोकळे होता आणि आम्हाला नीतिमत्ता शिकवता. हुकुमशाही सुरू झाली आहे. पण मी खात्रीने सांगतो, ज्या पद्धतीने इलेक्ट्रॉल बॉन्डचा घोटाळा, भ्रष्टाचार समोर आला आहे तो फक्त शहरापुरता मर्यादित नाही, तो गावातल्या शेवटच्या माणसापर्यंत मोदींचा सिर्फ मैं खाऊंगा हा मेसेज गेलेला आहे. मैं और मेरे लोग खाए आएंगे, उसके लिए कुछ भी करेंगे, डाका डालेंगे, दरोडा डालेंगे, कुछ भी करेंगे, हा संदेश ग्रामीण भागातल्या गावापर्यंत शेवटच्या माणसापर्यंत पोहोचला आहे. त्यामुळे मोदीचे सरकार आता येणार नाही. हे देशाला लागलेला कलंक आहे आणि हे धुवून काढावं लागेल. चारशे पार नाही, भाजप तडीपार. भ्रष्टाचाराचा पैसा इलेक्ट्रॉन बॉन्डच्या साहाय्याने समोर आला आहे. अंबादास दानवे अजिबात नाराज नाहीत. अंबादास दानवे हे विरोधी पक्षनेते आहेत, कडवट शिवसैनिक आहेत. काल संध्याकाळी अंबादास दानवे, उद्धव ठाकरे, मी आणि चंद्रकांत खैरे आम्ही सगळे एकत्र होतो. संभाजीनगरच्या उमेदवारीबाबत आमच्यात सविस्तर चर्चा झाली. उमेदवारीबाबत एक मत झालं, त्यात अंबादास दानवे सहभागी होते. या चुकीच्या बातम्या आहेत. नक्कीच अंबादास दानवे यांची इच्छा होती लढण्याची, त्यांनी इच्छा व्यक्त केली. एखाद्या मतदारसंघामध्ये एकापेक्षा जास्त उमेदवार इच्छा व्यक्त करू शकतात. उद्धव ठाकरे जो उमेदवार देतील त्याच्यासाठी काम करण्याची परंपरा आहे.
एकनाथ
अंबादास दानवे अजिबात नाराज नाहीत,
एकनाथ शिंदेच्या संपर्कात असं देखील चर्चा.
अजिबात नाहीत. अंबादास दानवे हे विरोधी पक्षनेते आहेत, कडवट शिवसैनिक आहेत. काल संध्याकाळी अंबादास दानवे, माननीय उद्धव ठाकरे, मी स्वतः, चंद्रकांत खैरे अशा मी एकत्र होतो. संभाजीनगरच्या उमेदवारीबाबत आमच्यात सविस्तर चर्चा झाली, उमेदवारीबाबत एकमत झालं.
त्यात अंबादास दानवे सहभागी होते. या चुकीच्या बातम्या आहेत.
सकारात्मक चर्चा होती का सर?
नक्कीच अंबादास दानवे यांची इच्छा होती लढण्याची, त्यांनी इच्छा व्यक्त केली. एखाद्या मतदारसंघामध्ये एकापेक्षा जास्त उमेदवार इच्छा व्यक्त करू शकतात.
पर त्यांनी आज
चंद्रकांत खैरे यांनी इच्छा व्यक्त केली, अजून दोन उमेदवार आहेत. या सगळ्यांच्या उमेदवारीवर चर्चा झाली.
अ, सर, भारत जोड़ो न्याय यात्रा मुंबई में एंटर कर रही है.
पर सर त्यांनी आज आज प्रेस कॉन्फरन्स घेऊन त्यांनी काल सांगितलं आहे की आम्ही जे चंद्रकांत खैरेसाठी काम करत नाही, आम्ही शिवसेनासाठी काम करतो आणि उद्धव साहेबांसाठी काम करतो.
खतम होने दो
नक्कीच उद्धव ठाकरे जो उमेदवार देतील त्याच्यासाठी काम करण्याची परंपरा आहे. बाळासाहेब ठाकरे जो उमेदवार द्यायचे त्या त्या उमेदवारासाठी काम, पक्षासाठी काम करतो आम्ही, व्यक्तीसाठी कोणीच काम करत नाही.
सर, महाविकास आघाडीकडून वंचितला प्रस्ताव देण्यात आला होता चार जागेचा, त्याच्यावर अजून कोणताही रिप्लाय आला नाही.
नाही, आम्ही त्यांना आमची नाही, आम्ही ए प्लान बी प्लान करत बसत नाही.
त्यामुळे आपल्याकडे बी प्लॅन काही तयार आहे का अशी देखील?
आम्ही काल महाविकास आघाडी म्हणून काही काळ बसलो होतो. आम्ही काँग्रेसचे प्रमुख नेते दिल्लीतून आले होते, वेणुगोपालजी होते, रमेश चेन्निथला होते, मुकुल वासनिकजी होते, दिल्लीतून आले, आम्ही बसलो. नक्कीच वंचित बहुजन आघाडी हा एक महत्त्वाचा घटक पक्ष महाविकास आघाडीतला आहे. चार जागांचा प्रस्ताव आम्ही त्यांना दिलेला आहे. ज्या त्या चार जागा त्यांनी ज्या आम्हाला सत्तावीस जागांचा एक यादी दिली होती त्यातल्या चार जागांचा प्रस्ताव आम्ही दिला आहे आणि आमची त्यांना विनंती आहे तेव्हा केली की तुम्ही या जागांवरती विचार करावा. आता त्यांच्याकडून आम्हाला कळवायला हवं आहे त्या चार जागा त्यांना मान्य आहेत किंवा आणखीन त्यांना काय आम्ही देऊ शकतो. आमचे दरवाजे उघडे आहेत.
Loknayak news.